बघा, एकमेकाला तोंड करून उभे राहिले इथं. तर आपल्या समोर जो आयसर चाललाय ना, तो आता पेंट केलेला वाटतोय बरं का मला. बघा किती मस्त कलर दिसतोय त्याचा. फायनल एकदम. ट्रिप भरण्यासाठी आलो इथं. समोर एक गोल्ड आहे बा आपल्या गोल्डवानी, पण तिचा लुक एकदम वेगळा आहे. हे बंपर लावायचं होतं पुढचं, पण ते अलाव नाही वाटतं, त्याच्यामुळे नाही लावलं. ट्रक पा किती भरलाय. गोण्या कशाच्या, सिमेंटाच्या वाटतंय मला, मग कशाच्या काय माहिती, भरला. मित्रांनो, फायनल टाइम होतोय कम्प्लीट 3 आणि जस्ट तिथं गाडी लागली त्यांची कंपनीची, त्याच्यामुळे मी माझी गाडी इकडे लावून दिली. फायनली आता मी कोणत्या कंपनीत लोडिंगला चाललोय माहिती आहे का? कालची गाडी तुम्हाला दाखवली नाही मी, ॲक्सिडेंट होईल त्या कंपनीत लोडिंगला चाललोय बघा. मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तर कालच्या 5-6 ट्रिप आपण सोडल्या होत्या ना आपल्या कंपनीच्या, तर ते आज मारायचे आहे. तर मटेरियल पण आणायचं दुसरीकडून. सो चला बघू आजच्या ट्रिपमध्ये काय काय. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. मित्रांनो, फायनली पोहोचलोय मस्तपैकी एक्सलो ऑइल अँड ट्रॅफिक तुम्ही बघू शकता. आता टाइम होतोय 10 आणि काल याच टाइम आलो होतो, काही ट्रॅफिक नव्हती ना. आज बघा जबरदस्त ट्रॅफिक आहे एकदम. तर जाऊ चला पटकन गाडी काढू आपली. फायनली बघा कंपनीच्या रस्त्याला आहे, पण आता कंपनीत नाही जायचं आपल्याला, कंपनीत मटेरियल घेऊन जायचं. मग आता तिकडे चाललोय त्या कंपनीत दुसरीकडे, ते मटेरियल घेऊन मग इकडे यायचे कंपनीत. असं जर गेलो तर साहेब मला बोलतील म्हणजे तुला मटेरियल आणायला लावलं, तू डायरेक्ट कसं काय आला? तर ठीक आहे चला आता चाललोय तिकडून मटेरियल घेऊ. रेडी झालेलं आहे पूर्ण कालचं मटेरियल. तर रात्रीच न्यायचं होतं ते, पण रात्री मला टाइम झाला, मी विलोळेला गेलो होतो, त्याच्यामुळे मग मला यायलाच 9 वाजून गेले. 9 वाजे एवढी नाही झाली टाइम. ठीक आहे चला बघू आता चाललोय मस्तपैकी. फायनली पोहोचलोय, चला कंपनीत मटेरियल भरू, मग इथे निघू. चला काय गाडी वगैरे लागली नाही. फायनली कंपनीत पोहोचलोय, गाडी लोडिंग लावली आता. तर बघूया आता किती वेळ लागतो लोडिंगला. लोडिंग झाल्यानंतर इथे निघू. चला फायनली गाडी भरली, आता कंपनीत आलोय. आणि अजून एक ट्रिप मारावं लागेल, कारण मटेरियल जास्त आहे ना, त्याच्यामुळं मला चला आता एवढं टाकून देऊ, मग दुसरी ट्रिप. फायनली चला ती दुसरी ट्रिप पेंडिंग ठेवली. आता जे कालच्या 5-6 ट्रिपा मारल्या ना त्या एका कंपनीत, तर तिथं चाललोय आता मटेरियल घ्यायला. आपली गोल्ड पण आली, आता थोड्या वेळाने गोल्ड येईल तिथं. तर मी चाललोय, मी तिथून मटेरियल घेऊन येईल. तर निघालोय चला. मित्रांनो फायनली कंपनीत पोहोचलोय मस्तपैकी. बघूया आता गाडी लागली का. शक्यतो आज आपलीच गाडी लागली असेल, गोल्ड पप्पा येईल असतील. बघूया चला आता गाडी दिसते का, लागेल नाही, गाडी नाही लागेल, म्हणजे गेली वाटतं गाडी भरून, गाडी भरून गेली. मित्रांनो फायनली आपली गोल्ड लागली पुढं. मला वाटलं गेली काय, तिकडे मागं लावली वाटतं पप्पानी. बघूया चला ती भरल्यानंतर आपल्याला लावावं लागेल किंवा मध्ये घेऊन जाऊ चला. मित्रांनो फायनल लोडिंग वगैरे करून निघालोय. मटेरियल बघा कसं बांधतंय मागं, बघितलं असेल तुम्ही कसं बांधलेलं आहे. बरोबर.
तर जास्त मटेरियल आहे आणि आज थोडं त्याला कलर वगैरे करले आणि त्याच्यामुळे बांधावं लागले. काल बरोबर आणता आलं, पण आज थोडं रिस्क आहे, थोडं बाहेर आहे ना मटेरियल, त्याच्यामुळे चाललोय आता. चला, हे सोडून देऊन परत यायचं. आपली गोल्ड गेली तर आपण फायनली दोन ट्रिप झालंय. तर दोन ट्रिपा कसं काय, एक गोल्डनी मारली, एक मी मारली. आता परत मी चाललोय, परत गोल्ड गेली, आता ती भरून येईल, परत एकदा मी भरून येईल. चला, ट्रक पा किती भरलाय. गोण्या कशाच्या, सिमेंटाच्या वाटतंय मला, मग कशाच्या काय माहिती, भरला आहे. ट्रक आहे तमिळनाडूचा, पहा. तमिळनाडूचा ट्रक आहे. ट्रिप भरण्यासाठी आलं इथं समोर एक गोल्ड आहे पहा, आपल्या गोल्डवानी, पण तिचा लुक एकदम वेगळा आहे. हे बंपर लावायचं होतं पुढचं, मग ते अलाव नाही वाटतं, त्याच्यामुळे नाही लावलं. बाकी सगळं लोक आपल्या गाडीसारखाच आहे, फक्त इथं त्या भाऊने कलर वगैरे दिले आहे, थोडी डिझाईन केली, आम्ही नाही केली, आम्ही साधीच ठेवली. बाकी पूर्ण बॉडी आपली सारखी आहे. ताडपत्री वेगळी, आम्ही ताडपत्री लावली नाही अजून. आणि व्हील कॅप पण वेगळा आहे पहा, आपल्या गाडीचा पण व्हील कॅप एकदम वेगळा आहे, मस्त दिसते गाडी. कव्हर करणार होतो, पण ते म्हणे गोल्ड पण लागल, गोल्डला पण आणला आता. मग गोल्डची आज मजा आहे हा, मस्तपैकी दोन चार ट्रिपा जास्त भेटू राहिल्या गोल्डला, नाही तर सगळ्या ट्रिपा माझ्याकडेच होत्या. ते म्हणे गोल्ड लागल म्हणे, ठीक आहे म्हणलं चला आता जाऊ दे. ठीक आहे, आता परत दुसरी ट्रिप घेऊन निघालो आहे बघा. अर्धा रस्ता पोहोचलो, आता जाऊ कंपनीत, परत ही सोडून परत जायचं आहे. ती मारल्यानंतर मग परत तू या दुसरी कंपनीचं अर्ध मटेरियल जे पेंडिंग होतं ना आपलं, ते आणायला जायचं आहे. चला, त्या कंपनीची एकच ट्रिप बाकी आहे, त्यामुळे ती ट्रिप गोल्ड मारणार आहे. आता मी चाललोय दुसरीकडं, जे मटेरियल आपण म्हणजे जी ट्रिप पेंडिंग राहिली होती ना ती मारायला चाललोय आता मी. त्या कंपनी त्या साहेबांचा फोन येतोय मला, तुम्ही आले नाही अजून मटेरियल घेण्यासाठी. तर ठीक आहे, चला ते मटेरियल घेऊन येऊ आणि बघू अजून कोणाचा फोन येतो काय. चला, बघा एकमेकाला तोंड करून उभे राहिले इथं, मस्त एकदम. पण फायनल लोडिंगसाठी आलं, आता लोडिंग होती गाडी. इथं एक गाडी होती लावली, त्याच्यामुळे गाडी थोडी दाबून लावली या साईडला, गाडी सरळ लागली. ठीक आहे, चला अजून मटेरियल घेऊन, अजून तर काय कोणाचा फोन आलेला नाही, एवढी एक ट्रिप आहे, त्याच्यानंतर बघू मग काय असेल तर. ठीक, तर मग घरी जाऊ. मित्रांनो, फायनल टाइम होते 12 वाजून 12 मिनिटं कंप्लीट आणि कंपनीत आलो होतो इथं, तर मटेरियल वगैरे टाकून दिलं. आणि अजून एक आणि दोन ट्रिपा पेंडिंग आपल्या, पण ते मटेरियल रेडी झाले नाही, त्यामुळे म्हटलं जा आता घरी वगैरे जाऊन जेवण वगैरे करून मग त्यांना कॉल करा साहेबांना. ठीक आहे म्हणे, येऊन जा म्हणे तू. ठीक आहे, चला आता जाऊ डायरेक्ट घरी, जेवण वगैरे करू, मग इकडे येऊ. चला तर मित्रांनो, फायनल टाइम होते 12 वाजून 25 मिनिटं, जस्ट घरी आलो, गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, तर जाऊया आता वरती. चला, फायनल टाइम होतोय 2 वाजून 8 मिनिटं, जस्ट निघालो आता ट्रिपसाठी. सो त्या दोन ट्रिपा राहिलेल्या त्या मारून देऊ आता, मग बघू अजून कोणाचा फोन आला तर, नाहीतर मग ठीक आहे घरी येऊ. तर बघू चला काय काय होतं. आणि डिझेल टाका आलो तो, आता डिझेल वगैरे टाकून घेतलं, तर जाऊया चला मस्त पैकी. डिझेल कमी होतं ना, म्हटलं ते टाकून घेऊ येतानीच. ट्रिप घेतली सोबत मटेरियल वगैरे, तर कंपनी जायचं. चला, फायनल टाइम होतोय 2 वाजून 44 मिनिटं, जस्ट त्या कंपनीत आलोय. कालच्या जिकडे ताडपत्री खोलली आपण गाडीची, चलन घ्यायचं बाकी, चलन घेऊन दुसऱ्या कंपनीत जाऊ. चला मित्रांनो, फायनल टाइम होतोय कंप्लीट 3 आणि जस्ट इथं गाडी लागली ना त्यांची कंपनीची, त्याच्यामुळे मी माझी गाडी इकडे लावून दिली. वा, तो आता इथून जाऊया चला, मटेरियल सोडलं इथलं, दुसरीकडे जायचंय. चला.
तर आपल्या समोर जो आयसर चाललाय ना, तो आता पेंट केलेला वाटतोय बरं का मला. बघा किती मस्त कलर दिसतोय त्याचा वाला, फायनल एकदम. फायनली आता मी कोणत्या कंपनीत लोडिंगला चाललोय माहिती आहे का? कालची गाडी तुम्हाला दाखवली नाही मी, ऍक्सिडेंट होईल त्या कंपनीत लोडिंगला चाललोय बघा. आलोय आता त्याच कंपनीत आलोय बा. तेव्हा फायनली त्याच कंपनीत आलोय, समोर बघा गाडी ऍक्सिडेंट होईल. तर चला. मित्रांनो, फायनली टाइम होते 3 वाजून 14 मिनिटं. जस्ट कंपनी आलोय, गाडी वगैरे लावली आहे. तर भाऊ कुठेतरी गेलाय वाटतं, तर तो आल्यानंतर मग मटेरियल आपण लोडिंग करून मग इथून निघू. चला मित्रांनो, फायनली टाइम होते 3 वाजून 39 मिनिटं. जस्ट आपल्या ट्रिप वगैरे सगळं संपले आज. आज बघा इतक्या लवकर संपल्या, 4 पण वाजले नाही अजून तरी ट्रिप संपलेल्या आहेत. एकही ट्रिप नाही. बट साहेबांना फोन केला होता, ते म्हणे एक आहे तर कन्फर्म होतंय ते आहे की नाही, ते असते तर मग ती सोडून देऊ, नसते तर मग डायरेक्ट घरी जाऊ. चला फायनल टाइम होते 3 वाजून 44 मिनिटं. तर परत 2 ट्रिप आले, ते मारून घेऊन मग घरी जाता येईल. आता आपण इथं कंपनीजवळ थांबलो होतो, कन्फर्म करतो फक्त झालंय का नाही, तर झालेलं आहे, निघूया चला इथून. मित्रांनो, फायनली टाइम होते 5 वाजून 29 मिनिटं, बरोबर 5:30 झालेली. जसं ते लास्ट ट्रिप आहे, लास्ट ट्रिप झाल्यानंतर जाऊ डायरेक्ट घरी. आता काही ट्रिप वगैरे नाही, फोन वगैरे सर्वांना करून झालेले आहे, फोन तर काय आला नाही, फक्त ही लावून दिली ती गाडी खाली होती, मग जाऊ घरी डायरेक्ट. चला. तर मित्रांनो, फायनली टाईम होते 5 वाजून 52 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 6 वाजता आले. जस्ट इतक्यात घरी आलो, गाडी पार्किंगमध्ये वर लावली. आता जाऊ वरती चहा पाणी घेऊया, मग येऊ अगरबत्ती लावायला, मग भेटतो मी तुम्हाला. चला. तर मित्रांनो, फायनली टाईम होते 6 वाजून 43 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 7 वाजत आलेले मित्रांनो. तर फायनली अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे, मस्त मी फ्रेश वगैरे होऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा असे ट्रिपांचे व्हिडिओ नेहमी डेली बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.